हिंदी विरोधी मोर्चासाठी मनसेनं जोरदार तयारी सुरू केली आहे. या मोर्चासाठी मनसेकडून मुंबईतील लोकलमध्ये जाऊन मुंबईकरांना सहभागी होण्याचं आवाहन केलं जात आहे, त्यांना साथ घातली जाते. तसंच मोर्चा संदर्भात माहिती पत्रकं सुद्धा वाटली जात आहेत. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आवाहन सुद्धा केलं जात आहे. यावेळी Sandeep Deshpande यांच्यासह अनेक मनसेचे पदाधिकारी मुंबईतल्या लोकलमध्ये मुंबईकरांना साथ घालताना पाहायला मिळाले.
लोकांचाही चांगला प्रतिसाद आहे, पॅम्पलेट वाटतो आहे, ते अभिनंदन करतायत आणि ते स्वतःहून बोलतायत. आता आम्ही ज्यावेळेला रस्त्यामधून येत होतो त्यावेळेला पण चालत आलो आम्ही शाखेपासून, त्यावेळेला पण आम्हाला चांगला लोकांचा प्रतिसाद मिळाला, तिकडच्या नागरिकांचा प्रतिसाद चांगला मिळाला, व्यापाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला की आम्ही सामील होऊ म्हणून. आणि आम्ही त्यांना आव्हान पण केलं, असं नाही की आम्ही समोरून जातोय म्हणून आम्ही त्यांना जाऊन भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं आम्ही पण स्वतः त्याच्यामध्ये सामील होणार, जास्तीत जास्त लोक सामील होणार. तुम्ही बघाच, हा 5 जुलैचा मोर्चा असेल ना, तो मला वाटते जर गिरगावपासून सुरुवात असेल तर ते कदाचित दादरपर्यंत त्याचा एंड असेल.